नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, मी आपला गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या अपडेटविषयी बोलणार आहोत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि त्याबाबत आलेला अगदी ताजा सरकारी GR. हा GR म्हणजे ई-KYC अनिवार्य करणारा आदेश. आज आपण यामध्ये सविस्तर पाहूया नेमका GR काय सांगतो, ई-KYC का आवश्यक आहे, कधीपर्यंत ई-KYC करायची आहे, ई-KYC कशी करायची आहे, नंतर कोण पात्र होणार, कोण अपात्र होणार आणि जर ई-KYC केली नाही तर त्याचे परिणाम काय होणार, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. शेवटी मी तुम्हाला ई-KYC कशी करायची स्टेप बाय स्टेप मार्गदर्शिकाही सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली ही योजना महिलांसाठी आर्थिक आधार देणारी आहे. पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 इतकी थेट आर्थिक मदत त्यांच्या बँक खात्यात जमा होते आणि राज्यात सध्या सुमारे 2 कोटी 25 लाख महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात योजना चालू असताना सरकारला लक्षात आलं की काही ठिकाणी गैरपात्र लाभार्थीसुद्धा पैसे घेत आहेत. होय, अगदी पुरुष लाभार्थीसुद्धा यात लाभ घेत आहेत. याच्या बातम्या तुम्ही याआधीही ऐकल्या असतील. तसेच त्या नियम आणि अटी शर्ती डावलून बरेच अपात्र लाभार्थी यात लाभ घेताना आपल्याला दिसून येत आहेत. जसे की जे सरकारी कर्मचारी आहेत असेही लाभ घेत आहेत, ज्यांच्या घरात फोर व्हीलर आहे असेही लाभ घेत आहेत आणि एका घरात दोनपेक्षा अधिक लाभार्थी लाभ घेताना यात दिसून आलेले आहे. आणि म्हणूनच सरकारने ठरवलं की आता या सर्वांची काटेकोर पडताळणी होणार आणि त्यासाठी हा नवा ई-KYC GR. GRमध्ये काय म्हटलंय ते आपण बघूया. 18 सप्टेंबर रोजी सरकारकडून काढलेला हा GR स्पष्ट सांगतो, सर्व पात्र लाभार्थ्यांना ई-KYC करणे हे अनिवार्य करण्यात आलेले आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सरकारने 2 महिन्यांचीच म्हणजे 60 दिवसांची मुदत ही दिलेली आहे. म्हणजे साधारणपणे नोव्हेंबर अखेरपर्यंत सर्व लाभार्थ्यांनी आपला ई-KYC form भरून आधार पडताळणी करून पूर्ण करावा लागणार आहे. जर कोणी ई-KYC केली नाही तर या योजनेचे पैसे हे थांबवले जातील. ई-KYC म्हणजे काय ते आपण बघूया. साध्या भाषेत सांगायचं जर झालं तर म्हणजेच तुमची खरी ओळख सरकारसमोर आधार कार्डद्वारे आणि इतर माहितीच्या पडताळणीद्वारे निश्चित करणं म्हणजे ई-KYC हे आपण सर्वसाधारण आपल्या शब्दात सांगू शकतो.
यामध्ये तुमचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, बँक खात्याचा तपशील, उत्पन्नाची माहिती याची पडताळणीही केली जाते. यामुळे योग्य त्या व्यक्तीलाच मदत मिळते याची खात्री होते. पात्रतेच्या नियम अटी तुम्ही आधीही बघितलेल्या आहेत, त्यांची एकदा परत आपण आठवण करून देऊया. लाभार्थी ही महिला असावी, त्या महिलेचं वय 21 ते 65 वर्षादरम्यान असावं, कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं, घरातील व्यक्तीच्या नावे चारचाकी वाहन नसावं, तसेच घरातील कुठलाही व्यक्ती सरकारी, निमसरकारी तसंच महामंडळ यासारख्या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरीवर नसावा, अशा इत्यादी प्रकारच्या अटी या दिलेल्या आहेत. या अटी डावलून सुद्धा काही लाभार्थी लाभ घेताना आपल्याला ते दिसत आहेत. तर ही ई-KYCची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप कशी करायची ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. शासनाने ई-KYC करण्यासाठी आपल्याला एक अधिकृत पोर्टल दिलेलं आहे, ladkibahinmaharashtragovernment.in या वेबसाईटला आपल्याला भेट द्यायची. मुख्य पृष्ठावरील ई-KYC बॅनरवर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर ई-KYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा टाकून तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर आपले ई-KYC याआधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. जर आपले KYC आधीच झालं असेल तर ई-KYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. जर ई-KYC झालं नसेल तर आपल्याला या सूचना फॉलो कराव्या लागतील. नाही असा मेसेज आला तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासलं जाईल. त्यानंतर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाहीत असा संदेश असेल. त्यात आपल्याला लाभार्थ्याच्या आधार लिंक जो मोबाईल असेल त्याच्यावर एक OTP येईल, तो OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर आपल्याला क्लिक करायची आहे. त्यानंतर ई-KYC पृष्ठावर पती, वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर आपल्याला क्लिक करायची. नंतर पती किंवा वडील यांच्या मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचे. यानंतर लाभार्थ्याने जात प्रवर्ग निवडावा. खालील बाबी प्रमाणित कराव्या लागतील. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित तसेच कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत.
होय किंवा नाही याच्यावर क्लिक करावं लागणार आहे आपल्याला. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहेत याच्यावर आपल्याला होय नाही सिलेक्ट करावं लागेल. नंतर चेकबॉक्समध्ये क्लिक करून सबमिट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सक्सेस, तुमची ई-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. तर या पद्धतीने आपण अगदी सहजरित्या ई-KYC ही करू शकतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ई-KYC करताना कुठल्याही ठिकाणी आपली माहिती देऊ नका. एकदा सरकारी पोर्टलवरच किंवा अधिकृत माणसाने सांगितल्यावरच आपली माहिती ही शेअर करा. अर्थात तुम्हाला ते पैसे येण्याऐवजी तुमचे बँक खातेच हे रिकामं होऊ शकतो, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. सरकारने यासाठी अधिकृत पोर्टल हे सुरू केलेले आहे, ladkibahin.maharashtragovernment.in. जर तुम्ही ई-KYC केली नाही तर काय होईल, हा भाग खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही दिलेल्या मुदतीत ई-KYC पूर्ण केली नाही तर तुमच्या खात्यातून योजनेची मासिक मदत ही थांबवली जाईल. पुढे KYC पूर्ण करेपर्यंत पैसे मिळणार नाहीत, म्हणून हे सगळ्यांनी वेळेत करणं अत्यंत आवश्यक आहे. वार्षिक पडताळणी. तर ह्या GRमध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट नमूद केलेली आहे. हा ई-KYC प्रकार फक्त एकदाच करायची नाही, म्हणजे आता ई-KYC झालं म्हणजे संपलं असा विषय नाही, तर आपल्याला दरवर्षी जून महिन्यात पुढील 2 महिन्यात म्हणजेच जून जुलैमध्ये तुम्हाला ही ई-KYCची प्रक्रिया ही पूर्ण करावी लागेल, तरच तुम्हाला हे पुढील हप्ते हे येत राहतील. यामुळे सरकारकडे नेहमी अपडेटेड माहिती राहील आणि गैरपात्र लाभार्थी आपोआप हे बाहेर जातील. तर ही ई-KYC करण्यासंदर्भात लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. आता अनेक महिलांना साध्या किंवा काही संदेशद्वारे काही माहिती सांगितली जाते की तुमचा आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत नाही. याचा अर्थ काय, तर काळजी करू नका. याचा अर्थ असा आहे की तुमचं नाव अद्याप अधिकृत पात्र यादीत समाविष्ट हे झालेलं नाही. ई-KYC पूर्ण केल्यानंतर ही चूक दुरुस्त होऊ शकते. आणि हा GR काढण्यामागे आणि ई-KYC करण्यामागे सरकारचा हेतू काय आपण ते जाणून घेऊया. सरकारचा यात एकच उद्देश आहे, मदत ही खरी आणि पात्र असलेल्या महिलांपर्यंत पोचली पाहिजे. गैरपात्र लाभार्थी तात्काळ वगळले गेले पाहिजेत. योजनेअंतर्गत पारदर्शकता आली पाहिजे.
हे सरकारचा यामागचा हा हेतू आहे. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच आवाहन करेल, जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील महिला या योजनेच्या लाभार्थी असाल तर अजिबात वेळ न घालवता ई-KYC प्रक्रिया ही सुरू करा. तुमचं आधार, मोबाईल, बँक डिटेल्स तयार ठेवा. सरकारी पोर्टलवर जाऊन माहिती भरा. लक्षात ठेवा, ई-KYC केली नाही तर योजनेचे पैसे हे मिळणार नाहीत आणि ई-KYC जर तुम्ही केली तर पुढील वर्षभर तुमचं नाव हे सुरक्षित राहील आणि तुमचा जो मासिक हप्ता आहे तो तुम्हाला वेळेवर तुमच्या खात्यात हा जमा केला जाईल. तर मित्रांनो, हा होता लाडकी बहीण योजनेबाबत आलेल्या ताज्या GRचा संपूर्ण आढावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, अजून लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पुढील अपडेटसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.